नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी बनवत आहे आज कारल्याची भाजी. मी जरा वेगळ्या पद्धतीत बनवते, कारण की ब खूप वेगळ्या खूप सगळ्या पद्धतीमध्ये मी कारल्याची भाजी बनवते, कारण की आमची तेवढ्या वेळा खाल्ली जाते कारल्याची भाजी. त्यासाठी मी घे छान म्हणजे असं मधून गोल वगैरे कापून घेतलेले आहेत आणि लसूण, कांदा, शेंगदाणे आणि खोबरं हे छान आता असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, लसूण थोडासा जास्त घातलेला आहे आणि त्यामध्ये दोन तीनच लवंग घातलेले आहेत, जास्त नाही. तेल हलकंसं टाकून थोडंसं लालसर लालसर कलर येईल असं भाजून घेणार आहे मी. एकीकडे एक कारले कापले होते, थोडंसं त्याच्यात मीठ घातलेलं होतं. असं पाणी घालून आपण धुवून घेऊया कारली. बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे असं वा वाटण भाजून घेतलेलं आहे. हे बघा, शेंगदाणे, खोबरं, कांदा, लसूण आणि दोन तीन लवंग हे असं छान मिक्सरमधून काढून घेऊया आपण. त्याच्यामध्ये हलकंसं मीठ आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. ते छान हाताने मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर असं कारल्यामध्ये आपण भरून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान असं भरून घ्यायचं मसाला कारलं केल्यासारखं समज. हे बघा, असं मस्त छान भरून घ्यायचं आहे. असा कूट म्हणजे असं वाटण खूप असं जाडसरही नाही, बारीकही नाही, मीडियम मीडियमचंच घेतलं, म्हणजे थोडंसं रखरखीतच आहे. असं छान सगळे कारले भरून घ्यायचे. बघू शकता, सगळे कारले भरून घेतलेले आहेत. त्यानंतर कढई पण वरती ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. माझ्याकडे माझा चमचा खूपच लहान आहे म्हणून मी चार पाच चमचे टाकलेत. तुमचा मोठा असेल तुम्ही कमी टाका. चार चार पाच चम्मच घातले मी, कारण की कारल्याला तेल थोडंसं जास्तच लागतं. आणि हे असे थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि लाल असं थोडंसं तेलामध्ये घातलेलं आहे. बघू शकता तुम्ही, थोडासा कांदा लसूण मसाला पण आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये असे एक साईड कारले मी आता याच्यामध्ये छान असं परतून घेणार आहे, पूर्ण एक एक खालची साईड. असे सगळे कारले त्या मसाल्यामध्ये कढईमध्ये घालून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही, असे छान म्हणजे एक साईडनं छान परतून द्यायचे कमी गॅसवरती. खूप गॅस जर फास्ट केला तर मग जळेल.
बघू शकता तुम्ही. तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ही दुसरी बाजू आपण छान अशी परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, दुसरी बाजू छान परतून घ्यायची आणि त्यानंतर थोडासा मसाला उरला होता तो मसाला वरतून टाकून देऊया असं. हे बघू शकता तुम्ही, एवढं छान लागतं ना हे कारलं आणि कडू तर अजिबात होत नाही. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीत करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, छान असं दोन्ही साईडनं छान परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं हलकंसं पाणी घालून थोडंसं वाफेवर होऊन द्यायचं त्याला. म्हणजे असं आपल्याला भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं आणि चपातीबरोबर पण छान लागतं. असं डब्याला जरी दिलं तरी छान लागतं. म्हणजे कारलं खूप असं पातळ नाही करायचं, हलकंसं थोडंसं म्हणजे भाकरीला किंवा असं चपातीला लागेल असं. बघू शकता तुम्ही किती छान कारलं तयार आहे आपलं. आता त्यानंतर त्याच्यावरती आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, वरतून घालून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पण कारलं आवडतं की नाही, कारल्याची भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीत करता. Bye bye.